तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
सोळा एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास अनोळखी चार ते पाच इसमांनी तपस्वी बंगला कॉलेज रोड या बंगल्यामध्ये घुसून धारदार चाकूने तेथील वयोवृद्ध आजी व बाबा यांच्यावर वार करून घरातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, बँकेचे कागदपत्र, पासपोर्ट असे बळजबरीने हिसकावून घेऊन पळून गेले. त्याबाबत गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने व सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण निर्माण करणारा असल्याने त्यांचे तीव्र पडसाद शहरात उमटल्याने सदर गुन्ह्यातील आरोपितांचा तात्काळ शोध घेण्याबाबत संदीप कर्णिक PoliceAyukt nashik शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, डॉक्टर सीताराम कोल्हे सहाय्यक PoliceAyukt गुन्हे शाखा nashik शहर यांनी nashik शहरामध्ये जबरी चोरी, दरोडा असे गुन्हे करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले होते.
nashik शहर पोलीस अंतर्गत गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कॉलेज रोडवर सोळा एप्रिलच्या रात्री साडेदहा वाजता एक रॉबरी झालेली होती. एका बंगल्यामध्ये ज्या ठिकाणी एक वृद्ध दाम्पत्य राहते, तर त्या ठिकाणी काही गुन्हेगार घुसलेले होते आणि त्यांनी त्यांची ज्वेलरी तसेच त्यांचे डॉक्युमेंट्स हे लंपास केले आणि त्याचबरोबर त्यांना हा बंगला आपण खाली करावा यासाठी त्यांनी दमदाटी केलेली होती. तर ह्या गुन्ह्याच्या या गुन्ह्याची उकल करण्यासाठी nashik शहर क्राईम ब्रांचचे अधिकारी आणि अंमलदार पूर्ण जोमाने कामाला लागलेले होते आणि त्यांनी जे त्या ठिकाणी जे गुन्हेगार हा गुन्हा करायला गेले होते त्याचबरोबर जो बिल्डर डेव्हलपर ही जागा खाली करून घेण्याच्या साठी ज्यांनी हे क्रिमिनल तिकडे पाठवले होते त्या दोघांनाही अटक केलेली आहे आणि संपूर्ण मुद्देमाल जो आहे म्हणजे त्यांचे पासपोर्ट्स असतील, आधार कार्ड्स, पॅन कार्ड्स आणि बाकी जो मुद्देमाल आहे तो त्यांनी रिकव्हर केलेला आहे. त्याबद्दल मी crime branch unit one, A C P crime, D C P crime व आमचे दोन अंमलदार ज्यांनी हे डिटेक्शन केलंय, नाझम आणि अप्पा पानवळ यांचे मी अभिनंदन करतो. या आरोपींची ज्यांनी गुन्हा ॲक्च्युअल गुन्हा केलेला आहे त्यांची पार्श्वभूमी नाही आहे, पण हा जो काही बिल्डर आहे तर त्याला ही साईट डेव्हलप करायची किंवा ही साईट डेव्हलपमेंटला घ्यायची आणि कोणाला तरी फिरवायची आणि त्यामध्ये कमिशन घ्यायचं अशा प्रकारचा त्याचा हेतू होता. त्यामुळे या लोकांना घाबरवण्यासाठी त्यांनी हा प्रकार केलेला निष्पन्न झालेला आहे. आणि हा जो काही बिल्डर आहे ह्याच्यावर एक जुना तीनशे शहात्तरचा म्हणजे दोन हजार तेवीसचा तीनशे शहात्तर लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे असा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. या गुन्ह्यामधील जे मुख्य आरोपी होते तर त्यांना ह्या कामासाठी उकसवणारा किंवा त्या कामासाठी कमिशन देतो अशा प्रकारची सुपारी देणारा हा जो बिल्डर आहे अजित प्रकाश पवार, तर हा nashikचाच डेव्हलपर बिल्डर आहे आणि त्याला क्राईम ब्रांच nashik यांनी अटक केलेला आहे. त्याची जुनी पार्श्वभूमी जी आहे त्याची दोन हजार तेवीस रोजी लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे अशा प्रकारचा एक तीनशे शहात्तरचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.